Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही आमच्या आगरी कोळी लोकांच्या घरी जर सकाळी नाश्त्यासाठी गेलात तर प्रत्येकाच्या घरी तुम्हाला सुका जवळा किंवा Ola Jawla तव्यातला बनवलेला मिळेल. त्यामुळे आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हा खाडीच्या ओल्या जवळ्याची रेसिपी दाखवणार आहे. ते पण भाकरीसोबत हा जवळा अगदी टेस्टी लागतो. तो कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. खाडीचा तव्यातला ओला जवळा बनवण्यासाठी आपण एक वाटा हा ओला जवळ्याचा घेतला. हे बघा, खाडीचा जवळा म्हणजे अगदी बारीक जवळा असतो, एकदम फ्रेश असा हा जवळा आपल्याला पनवेलच्या मार्केटमध्ये मिळाला आहे. नंतर दोन मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेत. तीन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. मूठभर कोथिंबीर घेतली आहे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. एक चमचा हळद, दोन चमचे हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. दोन कोकमाची टापं आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आहे. ह्याचा क्रश बनवून घ्यायचा आहे किंवा चेचून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हे आलं आणि लसूण आहे, आपण आलं पण कापूनच घेतलेलं, ह्याचा क्रश बनवून घेऊया. माझ्याकडे हा क्रशर आहे म्हणून नॉर्मली मी पालेभाजी किंवा मच्छीसाठी क्रशच यूज करते, नाहीतर तुम्ही खलबत्त्यात चेचून घेतलं तरी पण चालू शकते. हे बघा, उघडून बघूया. अगदी अर्ध्या मिनिटातच ह्या क्रशरमध्ये छानसा हा क्रश तयार झाला आहे. हे बघा, आता जवळा धुवून घेणार आहोत आपण. कधी पण जवळा धुताना असं हे मोठंसं भांडं घ्यायचं आहे. आणि हे बघा, हा जवळा मी ऑलरेडी निवडूनच घेतलाय. तो पूर्ण ह्याच्यामध्ये आपण असं मोठं भांडं आणि जास्त पाणी घ्यायचं, अलगद हाताने असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कधी कधी ह्याच्यामध्ये काही पानं असतात किंवा काय प्लास्टिक असतं ते पण वरती येतं. हे बघा, असं हे वर येतं, कधी कधी पानं वगैरे पण असतात ना. नंतर ही मी प्लास्टिकची टोपली घेतली आहे. ह्याच्यामध्ये आपण हा जवळा आहे ना असा काढून घेणार आहोत. अलगद हाताने असा जवळा काढून घ्यायचा आहे. कधीच ना असं पाणी ओतून जवळा धुवायचा नाही, असं हातानेच त्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती फ्रेश आणि छान असा हा खाडीचा जवळा आहे. हा जवळा जेवढा दिसायला छान आहे ना तेवढा टेस्टला पण खूपच सुंदर लागतो. आता अशाच पद्धतीने हा पूर्ण जवळा मी एक तीन पाण्यात तरी स्वच्छ धुवून घेणार आहे.
हे बघा, पूर्ण हा जवळा आपण व्यवस्थित धुवून घेतला आणि असं ह्या टोपलीतच ठेवलाय, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ह्या प्लेटमध्ये जाईल. आणि आता लगेचच जवळा बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. ह्याच्यात आपण तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. हे आलं लसूण क्रश जे आपण बनवून घेतले ना सुरुवातीला ते तेलावर घालायचं. आणि लक्षात ठेवा, कधी जवळा बनवताना आल्याचा वापर नक्की करा, म्हणजे जवळा आपल्या पोटाला बाधत नाही. आलं आणि लसूण तेलावर थोडंसं परतून घेऊया. आता ह्याच्यात हे दोन मीडियम साईजचे कांदे जे आपण घेतलेले ते ॲड करणार आहोत. हिरव्या मिरच्या. आता कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवताना गॅसची फ्लेम मी लोवर करते. कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्याच्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला तुम्ही ॲड करू शकता. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. या स्टेजला मी गॅसची फ्लेम हाय करून घेते. हळद आणि मसाला तेलावर परतून घेतला का हा आपण टोमॅटो जो बारीक चिरून घेतलाय, मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला मी, तो ॲड करूया. टोमॅटो पण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो मिक्स करून झाला की हा स्वच्छ धुतलेला जो जवळा आहे ना हा ॲड करणार आहोत. तुम्ही पण ना जवळा धुताना ह्या अशा ना टोपलीची किंवा आपली पीठ चाळायची चाळण असते ना ती वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. टोमॅटो घातल्यामुळे अगदी दोनच टापं मी कोकमाची घेतली आहेत. आता अलगदपणे जवळा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, जवळा मिक्स करताना खूप असं जोर देऊन करायचा नाही, नाहीतर जवळा तुटला जातो.
हे बघा, जवळा छान मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेतलाय. आता आठ ते दहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर जवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये जवळ्याला आपण असा परतून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूनी जवळा शिजला जाईल. आणि लक्षात ठेवा, जवळा शिजवताना कधीच झाकण द्यायचं नाही, नाहीतर मग ह्या जवळ्याला पाणी सुटेल आणि हे आपलं सुका जवळा होणार नाही, अगदी थपथपीत असा जवळा तयार होईल. तीन ते चार मिनिटं झाली आहेत. आता पुन्हा आपण हा जवळा थोडा परतून घेऊया, म्हणजे ह्याची मागची बाजू पण व्यवस्थित होईल. लक्षात ठेवा, जसा मी हा जवळा परतते ना, अगदी असाच अलगद हातानेच हा जवळा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता पुन्हा एक तीन चार मिनिटांसाठी ही मागची बाजू देखील आपण शिजवून घेऊया. आणखीन तीन ते चार मिनिटं झाली आहेत. हे बघा, जवळा व्यवस्थित सर्व बाजूनी शिजला गेलाय, म्हणजे एक आठ मिनिटातच व्यवस्थित जवळा आपला तयार झालाय. गॅसची फ्लेम मी हाय करते, खूप सारी ह्याच्यात कोथिंबीर ॲड करते आणि हाय फ्लेमवर आता जवळा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता झाकण दिलं नाही त्यामुळे त्याला जास्त पाणी पण सुटलं नाही. अगदी व्यवस्थित असा आपला हा खाडीचा ओला जवळा तयार झाला आहे. आता तयार झालेला हा ओला जवळा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असा आपला हा खाडीचा जवळा तर तयार झालाय. हा आपण भाकऱ्यांसोबत सर्व करणार आहोत. हे बघा, तांदळाच्या भाकऱ्या पण अशा मऊसूत आपण बनवून घेतल्यात खास जवळ्याबरोबर खाण्यासाठी. आता हा रेडी झालेला जवळा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. आमचं आगरी कोळी लोकांचं सकाळची न्याहारी म्हणजे जवळा आणि भाकरीच असते, मग ती सुका जवळा असो किंवा ओला जवळा. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा खाडीच्या ओल्या जवळ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हा खाडीचा जवळा आता थंडीत मिळाला तर नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा ओला जवळा कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या ओल्या जवळ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.